म्यूट करून बोलत होते. <laughs> सॉरी सॉरी सॉरी, माफ करा माफ करा, आवाज गेला होता, म्यूट केला होता. जेवण झालं का मुकेश दादा? लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. Thank you so much. आता येतोय आवाज? 150 रुपयेवाला गॅरेजवाला. अयो माझा भाऊ कोण आहे आता 150 रुपयेवाला गॅरेजवाला? <laughs> लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. कशा आहात ताई, झालं का जेवण? हो माझं जेवण झालेलं आहे, तुमचं झालं का? ओळखलं मला तू? मग ओळखलं ना. बालाजी दादा लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. लाईक, मनापासून आभार. लय लवकर जेवण आज. हो बालाजी दादा, लवकर दररोजच लवकरच होतं ना जेवण, 7:30 पर्यंत जेवण होऊन जातं. ताई तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे मी, मनापासून आभार, खूप खूप आभार. नाव सांगा ना दादा, काय याचे दादा आहे? काय सांगता येत नाही. कुठून बोलत आहे ताई तुम्ही? मी पंजाबमधून बोलतेय. पंजाब पंजाब पंजाब. एजे आहेस का रे तू? पुण्यामधून बोलत आहे. ओके. आणि हे काय ठेवलंय नाव 150 रुपयेवाला गॅरेजवाला, हे काय नाव आहे असं? असं का नाव ठेवलंय? पुन्हा 12ला करता काय मग? नाही नाही हो बालाजी दादा, पुन्हा 12 वाजता जेवण कशाला करू? आता सकाळी नाश्ता नाही ना, सकाळी पण जेवण. शिवताई रामकृष्ण हरी, जेवण झालं का? तब्येत बरी आहे का? समृद्धी जेवली का? हो किशोर दादा, सगळे मस्त. रामकृष्ण हरी, जेवण झालंय सर्वांचं, तुमचं झालं का? लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा. चार डोळ्यातून बघा कोण आहे. माझा एजच आहे, चार डोळ्यातून म्हणल्यास काय.
चार डोळ्यातून एजे एजे. अहो ताई, मी फक्त 150 रुपये घेऊन गाडीचे कामं करतो. अच्छा, चांगले की. स्पेशलिस्ट दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. खूप दिवसानंतर आले. कुछ तो गडबड आहे. पटपट स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक करा. आर के भाई, लाइव में स्वागत है. कैसे हो? कैसे हो आर के भाई? कसली गडबड आहे? वेगवेगळ्या नावाची येत आहे ना. 150 रुपये वाला गॅरेजवाला दादा आलाय. वेगवेगळ्या आयडी घेऊन येत आहे ना, मग शोध लावा की. क्या कर रही हो दीदी जी? कुछ भी नहीं जी भाई जी, आपसे बात कर रही हूँ मेरे भाई. कैसे हो? भाभी जी कैसी है? नमस्कार राकेश दादा. नाही, फोन करू का तुम्हाला? अयो, फोन करू का म्हणजे नितेश दादा किंवा प्रशांत दादा? फोन करू म्हणजे हे दुसरं कोण असणार आहे? खाना? हाँ जी, हाँ जी, मेरा हो गया खाना. आपका हो गया आर के भाई? मेरा तो हो गया. लाईक करा रे. अच्छा, प्रशांत दादा, तू एसोय रे. माझ्याकडे एक आयडी आहे इन्स्टावर, Savi Ki Duniya, ती तुमची आहे का? अयो, माझीच आहे की मग दादा. 3 नंबर लाईक डन केले ताई, मनापासून आभार. किशोर दादा, जेवण झालं का नाही? शुभरात्री ज्ञानेश्वर दादा, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? जेवण झालं का? जी भाभी, भाभी आपको बहुत याद करती है. मिस you to भाभी जी. भाभी जी को मेरा नाम बताओ कि दीदी मिस कर रही थी. आ जाओ कभी घूमने के लिए यहाँ पे भाई, आर के भाई. नाही ज्ञानेश्वर दादा, लेट करता का जेवण? मला वाटते आम्हीच लवकर जेवतो काय हो? सगळ्यात अगोदर आमचा नंबर असतो. बरेचसे बंधू भगिनी आमच्या यायच्या बाकी आहेत अजून. संजय दादा, पाऊस मोठा आहे, ऐकू पण येत नाही. अरे देवा, एवढा मोठा पाऊस आहे दादा, तरी माझा आवाज पावसापेक्षा मोठा आहे, टेन्शन घेऊ नका. ताई, तुम्ही आम्हाला विसरला. अग बाई, कोण आहे बाई हे? आता विसरायला तुम्ही वेगवेगळ्या नावावरून येता, कसं ओळखू हो दादा? वैजनाथ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. कसे आहात? मला दिवसभर करमलं नाही, विचार करतोय आयडी कोणाचे कोणाचे, इथे दिसल्या म्हणून विचारलं. हो, माझीच आहे हो दादा.
अभंग म्हणा किशोर दादा. बरं बरं बरं. लाईक केले ताई. वैजनाथ दादा, मनापासून आभार. ताई, तुम्ही बोलता खूप छान. राकेश दादा, मनापासून आभार. तू काय करतोस आणि मला सांग, हवामान कसे आहे? अच्छा, हवामान म्हणतो का दादा? हवामान तर चांगलं आहे सध्या. सध्या म्हणजे काय, गरमी आहे रे खूप. नेत्र दे रे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. गरीबाची ओळख आहे की नाही ताई? अयो वैजनाथ दादा, असं कसं गरीबाची ओळख? गरीब कुठून हो? आमचे भाऊ सगळे चांगले सारखेच आहेत माझ्यासाठी. कोण गरीब आणि कोण श्रीमंत नाही, सगळे सारखे. आत्ताच जेवलो. ओके, काय खाल्लं किशोर दादा? कसं ओळखलं? ओळखते बाबा मी माझ्या भावांना. लाईक डन, मनापासून आभार. हमें हर घड़ी आरज़ू है तुम्हारी, होती है कैसे सनम बेकरारी, मिलेंगे जो तुमको तो बताएंगे हम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम. ज्योती ज्योती, मिस you ज्योती. आला बाई माझा अंकुश दादा ज्योती ताईचं जप करायला. गेली वाहून ज्योती तुझी पाण्यामध्ये. आता बस, जातो ताई, बाय. ओके वैजनाथ दादा, काळजी घ्या. लाईक, thank you अंकुश दादा. कसं आहे, जेवण झालं का? बकरी नाही असली आज. आ काय म्हणतो? रामकृष्ण हरी. Always smile on time. Ramakrishna Hari. Nitesh दादा, नवरात्र उपवास करता? हो ज्ञानेश्वर दादा, करते मी. मस्त आहे ताई साहेब, आपण कशात? मी पण मस्त दादा. मुके दादा, जय भीम, नमो बुद्धाय. ओके. मी हॉटेलमध्ये आहे, जेवण 12 वाजता. अयो, ते का मग दुसऱ्या दिवशीचं जेवण होते बाबा अंकुश दादा. तब्येत आता मस्त मस्त आहे नितेश दादा. अंकुश दादा, मनापासून आभार. भाभी जी, एक सॉन्ग मराठी प्लीज, भाभी के लिए प्लीज. ओके, सुनाऊंगी ना. लाईव्ह मध्ये का नाही आला रे? संजय दादा, मनापासून आभार. लाईव्ह मध्ये स्वागत है. भाभी जी के लिए गाना सुनाऊं? भाभी तो मेरी बहन है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. प्रीतीताई साहेब आणि प्रशांत दादा कोठे आहेत? येतील येतील, आता फोन केला होता दादाला. लोकांना जीव घालायच्या नादामध्ये स्वतः भूक लागत नाही. <laughs> हो का? ते तर असेलच, आनंद त्याच्यातच आहे मोठा, हा ना? आणि कुठे दादा, मी हॉटेलमध्ये आलेस, मला फ्रीमध्ये जेवायला देता का?
फक्त मला एकटीला, आमच्या बाकीच्या फॅमिलीकडून पैसे घ्या, <laughs> मला एकटीला फ्री द्या. खूप छान ताई अभंग गायला. किशोर दादा मनापासून आभार. अंकुश दादा मनापासून आभार. खूप खूप आभार अंकुश दादा. मस्त मस्त, एकच नंबर. 150 रुपयेवाले गॅरेजवाले मामा, नाव सांगा की. खाना खाया? हाँ, मैंने खाना खाया टायगर भाई. मेथी भाजी, बाजरीची भाकर, मस्तच. नमस्कार सर्वांना. सॉरी लेट झालो पण थेट आलो. ताईसाहेब मला चिवडा पाहिजे. <laughs> नितेश दादा या ना, आल्यास तुम्ही म्हणाल ती फरमाईश तुमची पूर्ण. ताईसाहेब तुमचंच हॉटेल आहे. मग तर मज्जाच आहे माझी. अंकुश दादा येणारच, मग नक्कीच येणार. ॲड्रेस तेवढा सांगावं लागेल हा, उगी आमच्या ताई येणार आहे म्हणून ॲड्रेस न सांगता राहाल मला. प्रशांत दादा नमस्कार. नमस्कार ताई, रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. ज्ञानदेव दादा लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. प्रशांत दादा कुठे कुठे फिरताय, मला काही कळलं नाही नेमकं. नाही मला आत्ताच पाहिजे, नाही तर रडणार मी. <laughs> अवघड हट्ट आहे. समू पण एवढा हट्ट नाही करत, तर समूचा मामाच हट्ट करायला लागलाय. मग या थांबा, पाठवून देते, पाठवून देते, टेन्शन घेऊ नका. ॲड्रेस पाठवा, चिवडा पाठवून देते कॅरी बॅगमध्ये घालून. नमस्कार भ्राताश्री, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात? जेवण झालं का खलनायक? प्रीतीचान कुठं गायब झाली? सचिन दादा नाही आला, ये जे दादा नाही आला. मी शिकवतो ना समूला हट्ट करायला, शिकवा बरं. आता फटका खाल्ला एक माझा समूने, समूलाही त्रास देते. खलनायक दादा बोला, काय म्हणता? प्रशांत दादा आले का चालायवरून? काय म्हणता दीदी? मुझे पहचाना? टाइगर भाई मैंने नहीं पहचाना आपको, अलग आयडी से आए हो आप. नमस्कार सरस्वती ताई, मी मस्त, तुम्ही कशा आहात? लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. गॅरेजवाले दादा, मी सगळं यूट्यूब नावावर केलंय माझ्या. <laughs> हो ना ताईसाहेब, माझ्या भाचीला मारायचं नाही, समजावून सांगायचं. अहो तुमची भाची लय त्रास देते हो दादा. मातुर हो अशोक दादा ओळखलं मी, भ्राताश्री म्हणूनच म्हणलं तुम्हाला अशोक दादा. 150 रुपये गॅरेजवाले मामा. <laughs> दादा नाव सांगा की हो. नमस्कार गॅरेजवाले दादा. हो ना दादा, नाव सांगतच नाहीत मला. बरं आहे, गाडी वगैरे बंद पडली तर दादाच्याच गॅरेजला जावं लागेल. हाय राधाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कशा आहात? जेवण झालं का? दाजीबा आले का? जाऊ दे मग, जातो मी. लगेच रुसतो बाई दादा. सांग ना आता, वेगळ्या आयडीवरून आला, मी कसं ओळखेल रे? मी काय देव आहे का रे दादा प्रत्येकाला ओळखायला? नको जाऊ ना. बाय बाय, शुभरात्री, तुम्हाला सुंदर स्वप्न पडो. Thank you Kishore दादा, मनापासून आभार. राधाताई साहेब नमस्कार. परळी जिल्हा बीड, जुना बस स्टँड समोर हॉटेल सम्राट, हॉटेल ग्रीन पार्क. नक्कीच मी येईल बाबा भेट द्यायला. का मी कोणती सेलिब्रिटी नाही, पण मी येईल दादा जेवायला, अंकुश दादा. कारण अंबाजोगाईला मामा राहतात ना, मग परळीला दर्शनाला वगैरे कधी जातो, येते नक्कीच. दाजीबा कामावर आहेत आणि आम्ही पण काम करतोय, कलर मारतोय घराला. अगं बाई मस्तच. ह्याचं लग्न करून टाका आपल्या क्रेझी किंगचं. कलर मारताय म्हणजे घर रेडी झालं. सरस्वती ताई नमस्कार. एक नाकावर बुक्की मारून 13 नंबर लाईक केला आहे, पण आमची घरातली लाईट गेली. अरे देवा, जान कुठे आहे माझी? काय काय चाललंय? काय नाही बघा, मस्त मस्त चाललंय, मजेत चाललंय. तुमचं काय काय चाललंय सांगा. नमस्कार प्रसाद दादा, सावी ताई, सगळ्या ग्रुपला, राधा ताई तुम्हाला पण. माझ्या हॉटेल समोरूनच रस्ता जातो वैजनाथ मंदिराकडे. मग तर काही टेन्शनच नाही, आपल्या भावाच्या हॉटेलमध्ये जेवण करायचं पण कसं पद्धतशीर निघायचं दर्शनाला, हा नाही का? हक्काची जागा. ओ गॉड, कोणतरी आलंय आमच्याकडं, कोणतरी आलंय. ए समू थांब, समू थांब, पप्पा जात आहे. शर्ट घाला, टी शर्ट घाला. माहिती नाही कोण आहे, मी कशाला बघू. आमच्याकडे गेस्ट आलेले आहेत. मी लाईव्ह बंद करते. मी उद्या सांगेल कोण आलं होतं ते, अचानकच आले. बाय सर्वांना.
Let's see what's new and then you might.